नमस्कार. माईकवर बोलायची भीती वाटते, स्टेजवर गेल्यानंतर हातपाय थरथरतात, काय बोलावं कळत नाही, लोक हसतील म्हणून आत्मविश्वास कमी व्हायला लागतो, आपली संधी आपण दुसऱ्याला द्यायला लागतो. हे सर्व जर तुमच्यासोबत घडत असेल तर हा कोर्स खास तुमच्यासाठी आहे. मित्र हो, सार्थक वक्तृत्व अकॅडमी भाषण कला प्रशिक्षण केंद्र अकोला आपल्यासाठी घेऊन येत आहे पंधरा दिवसांचा परिपूर्ण कोर्स, ज्यामध्ये वक्तृत्व कसे करावे, वादविवाद कसे करावे, प्रभावी पद्धतीने कविता कशा सादर कराव्यात, राजकीय भाषण कसे करावे, सामाजिक व्याख्यान करताना कोणती खबरदारी घ्यावी, मुलाखतीसाठी तयारी कशी करावी, भाषणाच्या स्क्रिप्ट कशा बनवाव्यात, अशा असंख्य प्रश्नांची उत्तर जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आजच संपर्क केला पाहिजे. हा कोर्स कोणीही करू शकतो. विद्यार्थी, शिक्षक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, सर्व क्षेत्रांसाठी उपयुक्त असा पंधरा दिवसांचा कोर्स आहे. करिता आजच संपर्क साधा. सार्थक वक्तृत्व अकॅडमी भाषण कला प्रशिक्षण केंद्र, कट्यालमर विख्यात केंद्राच्या वर, गड्डम प्लॉट, अकोला. धन्यवाद.